घ्यायचं मागे.
नाही बाई, तो व्हाईट वाल्याच्या हातात पाहिजे, चॉपर आहे चष्मा आहे पांढरा.
चॉपर पाहिजे व्हाईट वाल्याच्या हातात. तिकडे ते मागून दोन आले पाहिजे बरोबर.
हा, पाठीमागे दोन
हा बाय चॉपर तुला लागत का? तुला का चाललंय ते घरात? ते गाड्या उड्या.
पवननगर भागात एका युवकावर टोळक्याने जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करून दहशत निर्माण केल्याची घटना काल रात्री घडली. हा हल्ला चुकल्यानं सुदैवानं युवकाचा जीव वाचला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की काल रात्री साडेआठ ते नऊ वाजेच्या सुमारास सहा ते सात जणांचे टोळके पवननगर परिसरात हातात धारदार शस्त्रे घेऊन आली. त्यातील एकाने युवकावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करून परिसरात दहशत निर्माण केली. युवकाने हल्ला चुकवून लावल्याने त्याचा जीव वाचला. घटना घडल्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी त्वरित एका युवकाला ताब्यात घेतले. नंतर रात्रीतून आणखी दोन जणांना ताब्यात घेण्यात आले. इतर संशयित फरार झाले असून त्यांचा शोध सध्या सुरू आहे. या प्रकरणी टोळक्याविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरी हे करत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.